चुलती म्हणू कसं ग तुला, तू तर माझी दुसरी आईच आहेस. तुझ्या खुशीत हसत खेळत बालपण गेले. पापणीचा कडा ओलावतात तुझे शब्द अजूनही आठवतात. खूप मोठी होशील म्हणालीस, खूप मोठी होशील म्हणालीस आणि डोळ्यात स्वप्न दाखवून गेलीस, आणि डोळ्यात स्वप्न दाखवून गेलीस. चुलती विना आता घर सुनं वाटतं, तुझं हसणं अजूनही कानात घुमतं. कधी येशील पुन्हा असा विचार करते, तुझ्या आठवणींच्या छायेत हरवून बसते. चुलती म्हणू कसं ग तुला, तू तर माझी दुसरी आईच आहेस. सणावारातील तुझी लगबग, घाई गोंधळ कायम असायची. तुझ्या हाताची जेवणाची चव आजही जिभेवर रेंगाळते. तुझं साऱ्यांवर असलेलं प्रेम आज आमच्या साऱ्यांच्या डोळ्यातून वाहतं. माझं नाव पुकारायचीस प्रेमाने, ती हाक अजूनही हृदयात वाजते. माझं नाव पुकारायचीस प्रेमाने, ती हाक अजूनही हृदयात वाजते. आता तशी हाक येणार नाही कानावर, याचे जास्त दुःख होते. भांडायचोही आपण, पण त्या भांडणाच्या नंतरही तुझ्याच खुशीत शिरायचो. तुझं उमऱ्याशी थांबणं, पाठीवरून हात फिरवणं या आठवणींनी भारावून जातं. आता डोळ्यात पाणी साचतं. तुझ्या गमती जमती, कधी कधी राग, पण त्यातलं गोडपण सगळं काही खास होतं. चुलती म्हणू कसं ग तुला, तू तर माझी दुसरी आईच आहेस. तू नसली तरी आम्ही पाहतो घरातल्या वावरात, जुन्या फोटोत तुझे प्रेम अजूनही जाणवतं. तू नसली तरी आम्ही तुला पाहतो घरातल्या वावरात, जुन्या फोटोत तुझे प्रेम अजूनही जाणवतं आमच्या प्रत्येकाच्या बोलण्यात. तू आम्हाला सोडून देवाघरी गेलीस हे खरं, तू आम्हाला सोडून देवाघरी गेलीस हे खरं, पण आमच्यातून हरवली नाहीस. तुझ्या आठवणींच्या पायवाटेवर आम्ही अजूनही चालतो रडत हसत. तुझं असं अचानक सोडून जाणं हे मनाला होतोय भास. घरात कायम गाजावाजा असायचा तुझा. तुझं अचानक सोडून जाणं नाही सहन झालं मनाला. सांग आई, आता तुला शोधू कुठे? सांग आई, आता तुला शोधू कुठे? तुझ्या आठवणीत डोळेही वाहतात. कधी विचारच केला नाही की तुझ्या विना कसं असेल आयुष्य. तोंडाने होती ती फटकळ, तोंडाने होती ती फटकळ. कधी राग आला तरी द्यायची शिव्या सगळ्यांना, कधी राग आला तरी द्यायची सगळ्यांना ती शिव्या, पण राग गेला की घासातला घास भरवायची ती. जन्म मृत्यूच्या आयुष्यामध्ये कधी कोणाकडून बोटही करून घेतलं नाही तिने. जन्म मृत्यूच्या आयुष्यामध्ये कधीही कोणाकडून बोट करून घेतलं नाही तिने. स्वाभिमानाने जगणे हे तिच्याकडूनच शिकावे, स्वाभिमानाने जगणे हे तिच्याकडूनच शिकावे. लेकरं, नातवंड, नातेवाईक आम्हा सगळ्यांना पोरकं करून गेलीस तू.
खरंच आई, तुझी खूप आठवण येते. चुलती म्हणू कसं ग तुला, तू तर माझी दुसरी आईच आहेस. क्षणाक्षणाला तुझी खूप आठवण येते. पुन्हा येशील या विश्वासाने तुझी वाट पाहत आहे आई.